नमस्कार मंडळी.
नमस्कार.
मंडळी, आमच्यात जनावर नाही ती, बैल नाही ती, पण हाय आपलं एवढंच काम भागाव. बैलच म्हणायचं हे का नाही?
हा, बैल म्हणायचं, पण त्याला हात डुबू म्हणते रे.
बैलच म्हणायचं, पण ह्याला जगा जोर आपण दाखवावं लागतंय. की त्याचं त्याचं नुसतं काढायचं काम करतंय, पण ह्याला बी लय लय अवसान लागतंय मंडळी. एवढं सहज नाही तरी वापसा चांगला झालेला आहे म्हणून तरी फिरत आहे नीट, नाही तर चिखलात ही तर लय ताप करतय.
ही टमाट्याच्या मंडळी दोन्ही सरीतलं जे आयचं नाही का, ते खुरपीत बसण्यापेक्षा ही आमचा बैल करतय काम म्हणायचं.
<laughs> नाहीतरी खुरपायला उरकत नाही मंडळी. हे असं जरा पटापटा उरकत आहे, त्यामुळे हाय बी चांगला वापसा. पावसाळ्यात बी अजून एक दोन बाऱ्या वापसा झाला की असं फिरवून घेतलं की ह्याला खुरपायचं टेन्शन मिटतंय. फवारायला बी जमत नाही ह्याला, इकडे इकडं असतंय अजून. म्हणून चला जाऊ द्या, ह्यानं आपलं बसायचं फिरवीत जरा. काम नाही म्हणून काम, शेतकऱ्याला काम नाही असं कवा नसतंय सुरूच काय.